माजी मुख्यमंत्री Uddhav Thackeray आणि मनसे अध्यक्ष Raj thackeray हे आज पुन्हा एकत्र दिसणार आहेत. दिवाळीनिमित्त आज संध्याकाळी दोघेही भाऊ एकाच व्यासपीठावर येणार आहेत. Raj thackeray यांच्या Maharashtra नवनिर्माण सेनेच्या वतीनं दरवर्षी दिवाळीनिमित्त Shivaji park परिसरात Deepotsav साजरा केला जातो. यंदा मनसेच्या दीपोत्सवाचं उद्घाटन माजी मुख्यमंत्री Uddhav Thackeray यांच्या हस्ते होणार आहे. हा सोहळा आज संध्याकाळी पाच वाजल्यानंतर सुरू होणार आहे. निलेश बुधावले आपले प्रतिनिधी सध्या आपल्यासोबत आहेत. निलेश, आज पुन्हा एकदा ठाकरे बंधू एकाच व्यासपीठावर येणार आहेत, काय चित्र असेल?
प्रज्ञा, Maharashtra नवनिर्माण सेनेच्या वतीनं प्रत्येक वर्षी Deepotsav Shivaji पार्कच्या मैदानात साजरा केला जातो. यावर्षी देखील आकर्षक जी रोषणाई आहे ती या संपूर्ण परिसरामध्ये करण्यात आलेली आहे. यंदाचं वैशिष्ट्य म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे प्रमुख आणि माजी मुख्यमंत्री Uddhav Thackeray या सोहळ्याचे उद्घाटक आहेत आणि त्यामुळं सर्वांच्याच भुवया उंचावलेल्या आहेत. दोन्ही बंधू पुन्हा एकदा आज एकत्रित येताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. मागच्या मराठीच्या मुद्द्यानंतर जर आपण पाहिलं तर साधारणपणे सहा भेटी त्यांच्या झाल्या होत्या. त्याच्यातील दोन भेटी या अशा होत्या ज्याच्यामध्ये बंद दाराआड चर्चा झाली होती आणि आता अनेक नेत्यांकडून असं देखील सांगितलं जात आहे की आता केवळ औपचारिकता दोन्ही नेत्यांची एकत्रित येण्यासंदर्भातली बाकी आहे आणि ती देखील लवकरच पार पडेल. त्यामुळे यंदाच्या दिवाळीत काही बॉम्ब फुटतोय का युतीचा हे देखील पाहणं महत्त्वाचं राहणार आहे. Maharashtra नवनिर्माण सेनेचा हा Deepotsav यंदा दहा दिवसांचा आहे. खरं तर तो तुळशीच्या लग्नापर्यंत म्हणजे साधारणपणे पंधरा दिवसांचा असतो, यंदा मात्र तो दहा दिवसांचा केला आहे. मात्र यंदा वेगवेगळे नेते जे आहेत ते या सोहळ्याच्या निमित्ताने येतील. मागच्या वर्षी आपण जर विचार केला गेला तर तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे या कार्यक्रमाला आले होते. उपमुख्यमंत्री त्यावेळचे देवेंद्र फडणवीस हे देखील आले होते. यंदा मात्र चित्र आपल्याला उलटं दिसतंय. उद्धव बाळासाहेब ठाकरे हे स्वतः आजच्या या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत आणि या आकर्षक दीपोत्सवासाठी दोन्ही बंधू एकत्रित आपल्याला दिसणार आहेत आणि संपूर्ण Maharashtra मध्ये एक दोन्ही बंधू एकत्रित येत असल्याचा संदेशच या निमित्तानं देण्याचा प्रयत्न होणार आहे. कारण Uddhav ठाकरेंना दसरा मेळाव्यात स्पष्टपणे म्हटलं होतं, आम्ही एकत्रित आलोय हे वेगळे होण्यासाठी नाही. याचाच अर्थ आगामी काळामध्ये हे दोन्ही बंधू एकत्रित निवडणुकांना सामोरे जाताना दिसतील अशा पद्धतीचा एक संदेश त्यांना देण्याचा प्रयत्न केला होता. आणि पुन्हा एकदा आज या दीपोत्सवाच्या निमित्तानं यावर शिक्कामोर्तब हे दोन्ही बंधू करतायत का हे आता या निमित्तानं अधोरेखित होताना आपल्याला दिसतंय. प्रज्ञा.
निलेश, धन्यवाद दिलेल्या या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.